आज घरी वापरण्यासाठी 12,000चं फिल्टरच घेऊन टाकलं आणि बिलिंग मध्ये असा विषय होऊन वाटलं नव्हतं. त्या खतरनाक वाले ऑफर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ahmedpurमध्ये आल्या आल्या आधी प्रेमाची भेट घेतली आणि त्याला घेऊन निघालो आपलं फिल्टर घेण्यासाठी. आता पावसाळा चालू झाल्या कारण पाणी मात्र खूप दूषित होत आहे. आधी महाराजांचं दर्शन घेतलं आणि तिथूनच थोडगा रोडला जाणाऱ्या वाटेला लेफ्ट मारलं आणि 500 मीटर पुढे गेलं की मेन चौकातून अजून एक लेफ्ट मारलं की लेक्चर कॉलनी मधलं दुसरं दुकान लागतं, vaibhavi enterprises दुकान दिसतं. प्रेमला यामधली जास्त माहिती असल्या कारण त्याला सोबत घेतलं होतं. असं पण आपल्या मित्राच्या भावाचं दुकान आहे आणि इथे ना एनी टाइम ऑफर मात्र चालू राहतात. त्यामुळेच आपल्याला भारीवाला एक फिल्टर घ्यायचं होतं. त्यामुळेच मालकाने मात्र सगळ्या गोष्टीची माहिती दिली आणि एका वर्षाची वॉरंटी पण आहे म्हटली, कारण त्यांना 15 वर्षाचा अनुभव आहे. त्यामुळे 40 किलोमीटरच्या अंतरमध्ये सर्व्हिसिंग, रिपेअरिंग, वॉरंटी सहित, गॅरंटी सहित बघतात. त्या ऑफर चालू आहे. त्यामुळे 21,000चं फिल्टर 12,000ला पडलं. त्यामुळे डायरेक्ट आपल्या हाताने उचलून आणून मालकापाशी ठेवलं. आणि इथं फिल्टरच्या किमतीची सुरुवात 4,500 पासून चालू होते. सर्व प्रकारचे पाणी फिल्टर विक्री आणि दुरुस्ती पण केली जाते आणि इथे एनी टाइम ऑफर मात्र चालूच राहतात. त्यामुळे लवकरात लवकर बिल करून घेतलं. जास्त वजन असल्या कारण गाडीवरच घेऊन जावं म्हटलं. स्क्रीनवर दिसणारा मोबाईल नंबर आणि पत्ता आहे, नक्की कॉन्टॅक्ट करू शकता.